तोच त्या ठिकाणी गेला शिक्षक कॉलनीमध्ये आणि शिक्षक कॉलनीमध्ये जाऊन त्यांनी तिथं उभे असलेल्या एका मुलाला, ज्याचा काही या गुन्ह्याशी संबंध नव्हता, तो तिकडे त्याच्या कामगाराला न्यायला आला होता. त्याला डायरेक्टली विचारलं की माझ्या गाड्या कुठे आहेत? तो म्हणला मला काय माहिती काय झालं म्हणून, कुठल्या गाड्या कसल्या गाड्या. तर त्याला डायरेक्ट त्यांनी कमरेचं लावलेलं रिव्हॉल्वर काढलं आणि त्याच्या डोक्यामध्ये रिव्हॉल्वरची बॅकसाईड मारली. त्याच्यानंतर त्याचं डोकं फुटलं त्या पोराचं. आज आपण पाहू शकतो आम्ही कोंढवा पोलीस स्टेशनला आहोत आणि कोंढवा पोलीस स्टेशनला गेल्या अकरा जुलैपासून आम्ही सातत्याने तक्रार करतोय. ही आमची Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची Maharashtra ची युवा सेनेची सचिव आहे रेणुका साबळे आणि रेणुका साबळेच्या भावाला अकरा जुलैला फार मोठ्या प्रमाणात गंभीर मारहाण झाली, काही कारण नसताना. मला वाटतं अधिवेशन काळ होता आणि अधिवेशन काळामध्ये तुम्ही सर्वांनी पाहिलंसुद्धा असेल की तीन टू व्हीलरवरती नऊ जणं तलवारी नाचवत किंवा तलवारी रोडवरती घासत जाताना व्हिडिओ व्हायरल झाली होती आणि त्याच व्हिडिओमध्ये हे आरोपी त्या ओंकारला मारल्यानंतरचा तो जातानाचा व्हिडिओ होता. मला वाटतं की Pune शहरामध्ये काय चाललंय, गुन्हेगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे आणि संबंधित आरोपी, ज्या आरोपींनी हा गुन्हा केला, ज्यांनी ओंकार साबळेला मारलं, त्या आरोपींनी हे दोघं तडीपार आहेत. त्याच्यामधले तडीपार गुन्हेगार जर ह्यांच्या हद्दीमध्ये येतात, हद्दीमध्ये येऊन दोन ते तीन महिन्यामध्ये दोन दोन तीन तीन गुन्हे करतात. एप्रिल मार्च एप्रिल महिन्यामध्ये संबंधित आरोपींनी एका मुलाच्या काही संबंध नसताना अगोदरच्या दिवशी गाड्यांची तोडफोड केली. त्या ठिकाणचे नागरिक तिथं त्यांच्या अंगावरती गेले म्हणून ती मुलं तिथनं पळून गेली आणि ती मुलं पळून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याच ह्या आजच्या गुन्ह्यातला जो तडीपार आरोपी आहे तोच त्या ठिकाणी गेला शिक्षक कॉलनीमध्ये आणि शिक्षक कॉलनीमध्ये जाऊन त्यांनी तिथं उभे असलेल्या एका मुलाला, ज्याचा काही या गुन्ह्याशी संबंध नव्हता, तो तिकडे त्याच्या कामगाराला न्यायला आला होता. त्याला डायरेक्टली विचारलं की माझ्या गाड्या कुठे आहेत? तो म्हणला मला काय माहिती काय झालं म्हणून, कुठल्या गाड्या कसल्या गाड्या. तर त्याला डायरेक्ट त्यांनी कमरेचं लावलेलं रिव्हॉल्वर काढलं आणि त्याच्या डोक्यामध्ये रिव्हॉल्वरची बॅकसाईड मारली. त्याच्यानंतर त्याचं डोकं फुटलं त्या पोराचं, त्याला मारहाण केली आणि मग नंतर तो मुलगा इकडं कंप्लेंट द्यायला आला. इथं त्यांनी कंप्लेंट चार ते पाच तास तो इकडे वेटिंगमध्ये होता. वारंवार तो सांगत होता की माझ्या डोक्यामध्ये रिव्हॉल्वर मारली, माझ्या डोक्यामध्ये रिव्हॉल्वरचा दस्ता मारलाय. तरीसुद्धा इथं अतिशय कार्यक्षमपणे या ठिकाणी ह्या त्या ज्यांनी दस्ता मारला होता रिव्हॉल्वरचा त्याच्या जागी तिथं रॉड झाला लोखंडाचा. जर त्याच वेळेस त्या संबंधित आरोपीला इथं ज्या फिर्यादीने जो पोरगा डेअरिंग करून त्या संबंधित आरोपीच्या विरोधात, सराईत गुन्हेगाराच्या विरोधात तो डेअरिंग करून इकडं तक्रार द्यायला आला होता, त्याच टायमाला जर ती तक्रार घेतली असती की मला रिव्हॉल्वरचा दस्ता मारलाय, तर सेकंड डे मला वाटतं की एक अगदी आठ ते दहा दिवसानंतर त्या मुलांनी साळवे गार्डन परिसरामध्ये फायरिंग केलं होतं. मग त्याच्यानंतर त्याची धिंड काढण्यात आली. त्याच्यानंतर महिन्या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये त्याने आता परत ओंकार साबळेला इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात, आता तुम्ही जर पाहिलं त्या त्याच्या जखमा, ह्या ओंकार साबळेच्या जखमा आहेत, शंभरपेक्षा जास्त त्याला टाके पडलेले आहेत. हा हातावरचा वार आहे त्याच्या, हा आपण पाहू शकतो निर्दयीपणे की त्याचा काहीच कारण नसताना त्या पोराला, मला वाटतं की जे त्याला वाचव वाचवण्याचा प्रयत्न करतात ना त्यांनी सुद्धा कमीत कमी या जखमा पाहिल्या ना, या अशा प्रकारच्या जखमा आहेत. इतका निर्दयीपणे त्या पोराला मारलाय. त्याच्या दोन्ही हात, त्याचं डोकं, त्याच्या पाटणीला, अशा प्रकारे त्याच्या मनगटावरती अशा प्रकारे त्याला इतका गंभीर मारलाय. तो कमीत कमी आठ ते दहा दिवस तो भारतीय हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. आणि एवढं सगळं झाल्यानंतरनं सुद्धा आम्ही सातत्याने ह्या विषयामध्ये पाठपुरावा Shivsena म्हणून करतोय, रेणुकाचा भाऊ म्हणून आम्ही तिच्या पाठीशी उभं राहतोय, परंतु इथं पोलिसांना कुठे पाजर फुटायला तयार नाही आहे. आता आम्ही इकडे जर बोलतोय त्यांच्यासोबत तर आमच्याच कार्यकर्त्यांना तुम्ही प्रश्न विचारताय, आमच्याच कार्यकर्त्यांना तुम्ही म्हणताय तुमच्याकडे नंबर असेल तर द्या, तुमच्याकडं त्यांचा ट्रेस असेल तर द्या. आमच्या शहराध्यक्ष सनी गवतेंनी विचारलं तर सनीला सांगतो तुम्हाला नंबर सांगा. आमच्या चंदन भाऊनी विचारलं तर चंदन भाऊला सांगतो तुमच्याकडे कोण असेल तर सांगा. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही मग तुम्ही काय करताय? मग आज आमची ही ताई एकटी फिरत असते, मग एकटी फिरत असताना उद्या जर हिच्या दोन्ही आरोपी मोकाट आहेत आणि दोन्ही सराईत गुन्हेगार आहेत, दोघांनाही तडीपारी केलेली आहे Pune जिल्ह्यातून, मग त्यांनी जर उद्या हिच्या जीवाला काय बरं वाईट झालं, ही एकटी दुकटी फिरत असती, त्याला कोण जबाबदार? मग त्याला कोंढवा पोलीस स्टेशन जबाबदार धरायचं का? तेव्हा आज आम्ही साहेबांना आमची नक्की वीस दिवसातली भूमिका काय, आम्ही आत्तापर्यंत संयम बाळगतोय. आम्ही कुठल्याही ह्या प्रकरणाला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. जर असा काय प्रकार घडला तर आमच्या ताईच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर मग आम्ही कुणाकुणाला जबाबदार धरू ना तर ते सगळ्यांना कळेल. आणि मग कुणाकुणाच्या सी डी आर मागवायचे मोबाईलचे ते पण सगळ्यांना कळेल. कारण ज्या दिवशी vasantmore जी घटना घडली ना अकरा तारखेला रात्री भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन, भारतीय विद्यापीठ हॉस्पिटलमध्ये असताना रात्री साडेबारा वाजता कुणी फोन केला होता पोरांना, मला चांगलं माहिती आहे. मला नावं घ्यायला भाग पाडू नका. या प्रकरणातनं त्या आरोपींना हजर करायला हवा. आरोपी हजर झाले नाहीत तर सोमवारनंतर पक्षाची भूमिका काय असेल ते विभागाध्यक्ष चंदन भाऊ आणि शहराध्यक्ष सनी भाऊ हे सांगतील. चंदन भाऊला विनंती आहे, चंदन भाऊ पक्षाची भूमिका या ठिकाणी काय असेल ती मांडावी.
काय असेल तो न्याय मिळाला पाहिजे. आज Shivsena जनतेसाठी प्रत्येक वेळेस न्यायाच्या हक्कासाठी लढत आलेली आहे आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवरती जर अन्याय होत असेल, त्यांच्या भावावरती जे झालेले वार आहेत ते जर गुन्हेगार सापडत नसतील, वीस वीस दिवस सापडत नसतील तर Shivsena आतापर्यंत सांगितले त्यांनी की रविवारपर्यंत आम्हाला वेळ द्या, रविवारपर्यंत त्या गुन्हेगारांना ताब्यात घेतो. जर रविवारपर्यंत जर ताब्यात नाही घेतलं तर पूर्ण पुण्याची Shivsena इथं चक्का जाम करणार, रस्ता जाम करून टाकणार आहे. याची पोलिसांना आम्ही माहिती दिलेली आहे त्या गोष्टी.
यानंतर युवा सेनेचे शहराध्यक्ष सनी गवते
आमच्या Maharashtra राज्याचे युवती सेनेचे सचिव रेणुकाताई साबळे यांच्या भावावर वार झाले, तर त्या संदर्भात आम्ही चौकीला आज भेट दिली. नाना आपले तात्या होते आमच्याबरोबर, आमचे चंदन भाऊ होते. तर आत्ता आज तुम्हाला सांगतो, जर यांनी सोमवारपर्यंत जर कारवाई केली नाही तर Shivsena युवा सेनेतर्फे आम्ही मोठा
येत आहे.
पोलीस स्टेशनमध्ये बोलवून रडता आलं तर रडतील.
त्यानंतर सी पीकडे जाऊन आम्ही त्यांना भेटू, त्यांना आम्ही अटक करा असं
काय काय?
अरे रडता आलं तर रडतील.
आम्ही निवेदन देऊ.
हा सगळा प्रकार गेल्या वीस दिवसापासून चालू आहे, म्हणजे अकरा जुलैपासून हा प्रकार. आणि ही सगळी घटना जी आहे ना, ही घटना भोगते ती रेणुका आणि तिचा संपूर्ण परिवार. आज ओंकार हा एक व्यावसायिक आहे, छोटा छोटे मोठे व्यवसाय तो करतो. आज ऐन गणपतीच्या सीझनमध्ये आज त्याला या सगळ्या विषयांमध्ये थांबावं लागतंय. त्यामुळे मला वाटतं की या सगळे जे काही प्रकरण घडले आणि ते जे काही फॅमिली त्याच्यामध्ये सफर होती आहे, ते रेणुकाला मी विनंती करेन की रेणुकानी आज या सगळ्या विषयातनं तिला घर किती डिस्टर्ब झाले आणि कशा पद्धतीने आम्ही मग सामाजिक कामं करायची का नाही. सामाजिक कामं करत असताना आमच्या कुटुंबाला जे धोके निर्माण होतात त्याच्या बाबतीमध्ये जर पोलीस अशा प्रकारे भूमिका घेऊन वीस वीस दिवस जर कारवाई करणार नसतील, आरोपींना रेकॉर्डवरच्या गुन्हेगारांना आणणार नसतील, तर मग त्या बाबतीमध्ये तिच्या भावना काय आहेत ते ती रेणुका सांगेल.
नमस्कार. काय करू?
बोला बोला.
सदर घटना ही अकरा जुलै रोजी घडली. गुरुपौर्णिमेनंतरचा दुसरा दिवस होता. शुक्रवारी रात्री दहा वाजता ही घटना घडलेली आहे. ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी त्याच सराईत कोयता गँगनी एकाच दिवशी तीन ठिकाणी हे कारनामे केलेले आहेत. गोकुळनगर रस्त्याच्या वरच्या बाजूला जाऊन आले आहेत. त्याच्यानंतर ते गोकुळनगर चौकात येऊन त्यांनी सगळीकडे राडा केलेला आहे आणि त्याच्यानंतर ती गोकुळनगर चौकातला राडा झाल्यानंतर ती सग सराईत गुन्हेगार हे खाली सरगम चाळीच्या दिशेने गेलेले आहेत. मला एकच गोष्ट सांगायची आहे, या सराईत गुन्हेगारांकडे एवढे तलवारी, कोयते ह्या गोष्टी येतातच कशा? आज गुन्हा घडून हा अकरा तारखेला घडलेला गुन्हा आहे, आज एकोणीस दिवस होऊन गेले, आज विसावा दिवस आहे, तरी कोंढवा पोलीस स्टेशनमधले पोलीस जर आम्हाला न्याय देऊ शकत नसेल तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडे? तुम्हाला मी दाखवू शकते. सदर घटना घडल्यानंतर पहिलं पत्र मी सदर घटना घडल्यानंतर पहिलं पत्र मी चौदा तारखेला पी आय साहेबांना दिलेलं होतं की पी आय साहेब कुठल्याही परिस्थितीत ते जे गुन्हेगार आहेत त्याच्या ते गुन्हेगार तुम्ही दोन दिवसात हजर करा. त्याच्यामध्ये कोंढवा पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी काय केलं, सात आरोपी ताब्यात घेतले, दोन आरोपी फरार आहेत असं पोलिसांचं म्हणणं आहे, पण जे दोन आरोपी फरार आहेत तेच मुख्य आरोपी आहेत आणि मुख्य आरोपी फरार कसे होऊ शकतात? आणि ते Pune जिल्ह्यातनं तडीपार असलेले गुन्हेगार आहेत, ते ह्यांच्याच हद्दीत येऊन एका महिन्यात दोन दोन गुन्हे करतायत, तर मग आपलं पोलीस प्रशासन करतंय काय? आणि ह्यांना सगळ्यांना अभय कोणाचा आहे? कोणाच्या जीवावर हे एवढे गुन्हे गुन्हेगारी करत आहेत? त्याच्यानंतर मी दुसरं पत्र एकवीस तारखेला सी पी ऑफिसला दिलेलं होतं. जॉईंट सी पींनी आमच्या समोर फोन लावला होता कोंढवा पोलीस स्टेशनच्या पाटणकर साहेबांना की दोन दिवसात त्यांना हजर करा. तेव्हा साहेब बोलले होते की मी दोन दिवसात कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना हजर करतो. एकवीस दिवसाला एकवीस तारखेला दिलेलं पत्र आज तीस तारीख आहे, आज सुद्धा या पत्राला सुद्धा दहा दिवस होऊन गेले तरी सुद्धा हे त्या सराईत गुन्हेगारांना शोधू शकत नसतील तर मला मला प्रश्न पडतोय की नक्की त्यांना अभय कोणाचा आहे किंवा याच्यावर काही राजकीय हस्तक्षेप आहे की काही?
ओंकार हा एक व्यावसायिक असून आमचा मंडप डेकोरेशनचा व्यवसाय आहे. आता दहीहंडी असेल, गणपती असेल, ऐन सीझनच्या दिवशी आमचा सीझन आहे आता आणि ऐन सीझनच्या वेळेसच आमच्या कुटुंबावर हा प्रसंग ओढवलेला आहे. मी तुम्हाला सांगू नाही शकत की एक शिवसैनिक म्हणून मी खंबीर आहे आणि जोपर्यंत ते दोन आरोपी सापडणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. मग याच्यामध्ये कोणाचा हस्तक्षेप आहे, राजकीय आहे, पोलीस प्रशासनाचा आहे, याच्याशी मला काही घेणं देणं नाही. माझ्या भावावर झालेला आघात आहे. दोन आरोपी मला कुठल्याही परिस्थितीमध्ये पोलीस स्टेशनला तत्काळ ते हजर पाहिजेत आणि त्याच्यानंतर मी त्यांना मोक्याची प्रोसेस काय करायचं ते मी करणार आहे. कारण एक शिवसैनिक म्हणून मी लढायला खंबीर आहे, पण एक बहीण म्हणून आम्ही इतके दिवस झालं कोणत्या प्रसंगामधनं जातो, आज आमचं कुटुंब किती डिस्टर्ब आहे हे तुम्हाला म्हणजे पोलिसांना सांगून तर काही फायदाच नाही आहे. पण आज Shivsena म्हणून आज सगळं कुटुंब, आज सगळी लोकं आज आम्ही एकत्र आलेलो आहोत, तर त्याचा मला खरंच खूप खूप मोठं समाधान वाटता वाटत आहे आणि धन्यवाद.
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान. शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एकाच छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.